नमस्कार, मावळ परिसर न्यूजमध्ये आपले स्वागत. भारतीय घटनेचे शिल्पकार, संविधान निर्माते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याविषयी एक धक्कादायक विधान केल्याचे समोर आले आहे. संसद अधिवेशनात थेट बाबासाहेबांवर भाष्य करत त्यांचा अपमान करण्यात आला. नेमकं काय भाष्य केले आणि कोणी केले हे आपण आपल्या मावळ परिसरच्या स्क्रीनवर पाहूयात.
मान्यवर, अभी एक फैशन हो गया है, अभी एक फैशन हो गया है, आंबेडकर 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 आंबेडकर. इतना नाम अगर भगवान का लेते तो सात जन्मों तक स्वर्ग मिल जाता.
तर हे आहेत आपल्या भारत देशाचे केंद्रीय गृहमंत्री अमित शहा. संसद अधिवेशन दरम्यान यांनी थेट बाबासाहेब आंबेडकर यांच्या आडनावाचा उल्लेख करत भर संसद भवनात हे वादग्रस्त विधान करत बाबासाहेब आंबेडकरांबद्दल आंबेडकर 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 इतना नाम अगर भगवान का लेते तो सात जन्मों तक स्वर्ग मिल जाता असा उल्लेख करत त्यांचा अपमान करण्यात कोणतीही कसर सोडली नाही. त्यामुळे संसदेत चांगलीच खळबळ उडाली. बहुतांश बहुजनांमध्ये नाराजी व्यक्त केली जात आहे. त्यामुळे गृहमंत्री अमित शहा यांच्याविरोधात काँग्रेसने याचा तीव्र निषेध केला. त्याचबरोबर देशात निदर्शने केली जात आहेत. एकीकडे परभणीमध्ये घडलेला प्रकार संविधानाच्या अपमानाच्या निषेधात संपूर्ण महाराष्ट्रात निदर्शने केली जात आहेत आणि आता संसद भवनात केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी बाबासाहेब आंबेडकर यांच्या नावाचा उल्लेख करत हे वादग्रस्त विधान केले. त्यामुळे आता आंबेडकरी जनतेमध्ये असंतोष पसरला आहे.